नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांच्या विषयी स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे दहा प्रश्न पाहणार आहोत. चला तर आपण प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ यांचे माहेर कोणते? उत्तर सिंदखेड राजा. प्रश्न क्रमांक दोन, राजमाता महासाहेब जिजाऊ यांच्या आईचे नाव काय होते? उत्तर म्हाळसाबाई. प्रश्न क्रमांक तीन, श्री शहाजीराजे यांचे मूळ गाव कोणते? उत्तर वेरूळ. प्रश्न क्रमांक चार, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या साली झाला? सोळाशे तीस. मित्रांनो, प्रश्न क्रमांक आपण पाच पाहत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या साली झाला? त्याचं उत्तर आहे सोळाशे तीस साली. प्रश्न क्रमांक पाच, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ कुठे घेतली? उत्तर आहे रायरेश्वर मंदिर. प्रश्न क्रमांक सहा, हिंदवी स्वराज्याचा गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो बहिर्जी नाईक. प्रश्न क्रमांक सात, प्रचंडगड कोणत्या गडाचे दुसरे नाव आहे? विद्यार्थी मित्रांनो, त्याचं उत्तर आहे तोरणागड. प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती शिवाजी महाराजांनी खालीलपैकी कोणाचा कोतळा बाहेर काढला? त्याचं उत्तर आहे अफजल खान. का काढला? कारण स्वराज्यावरती वाईट नजरेनं तो पाहत होता, तो स्वराज्याचा शत्रू होता, म्हणून त्याचा कोतळा छत्रपती शिवाजी महाराजांनी बाहेर काढला. प्रश्न क्रमांक नऊ, दुसरा जंजिरा म्हणून कोणत्या किल्ल्याला ओळखतात? त्याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सिंधुदुर्ग किल्ला. प्रश्न क्रमांक दहा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? त्याचं उत्तर आहे शिवनेरी किल्ला. जय जिजाऊ, जय शिवराय. विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, माता रमाई, वामनदादा कर्डक यांच्यासह सर्वच महापुरुषांच्या जीवनचरित्रावर प्रश्न आपल्यासमोर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी सर्वांनी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करावं अशी नम्र विनंती. धन्यवाद.